पिकअप व्हॅन चोरणाऱ्या दोघांना छावणी पोलिसांनी ठोकल्या बेड्या, दोन गुन्हे केल्याची दिली कबुली.
मध्ये दिनांक सतरा बारा दोन हजार तेवीस रोजी रात्रीच्या सुमारास दाभाडी गावामध्ये तक्रारदार गणेश दिनकर निकम यांनी त्यांच्या मालकीचा पिकअप चोरी गेल्याची तक्रार दिलेली होती. त्यावरून या परिक्षेत्राचे माननीय आय जी साहेब श्री बी जी शेखर पाटील, या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री उमाप साहेब आणि मालेगावचे ॲडिशनल एस पी सी भारती साहेब आणि नुकतेच हजर झालेले माननीय श्री गुंजाळ साहेब यांनी मार्गदर्शन केले आणि त्यावरून माझ्या डीबीच्या पथकातील अधिकारी कोळी साहेब आणि त्यांचे म्हणजे कर्मचारी देसले, संदीप राठोड, कैलास चोथमल, शांतीलाल जगताप आणि भरत गांगुर्डे भुसनार यांनी सतत तीन दिवस दिवस रात्र परिश्रम घेऊन यात चोरी गेलेला पिकअप आणि दोन आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. दोन आरोपींना तीन दिवसाची पोलीस कस्टडी मंजूर झालेली आहे आणि आरोपी सध्या आता पोलीस कस्टडीमध्ये आहे. यामध्ये आरोपी नंबर एक शेख सारिक उर्फ साऱ्या हा सराईत गुन्हेगार आहे आणि दुसरा आरोपी आहे महफूज गुलाम शेख, हा सुद्धा सराईत गुन्हेगार आहे आणि यांना आम्ही मालेगाव शहरामधूनच अटक केलेली आहे. पुढील तपास चालू आहे. यामध्ये आमच्या पिकअप बरोबरच कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये पिकअप चोरी गेली होती, तोही गुन्हा यांनी केल्याचं कबूल केलेला आहे आणि तोही गुन्हा आमच्या कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी उघड केलेला आहे.
पोलिसांच्या या कामगिरीबद्दल पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण श्री शहाजी उमाप, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री अनिकेत भारती, सहाय्यक पोलीस अधीक्षक कॅम्प श्री सूरज गुंजाळ यांनी कौतुक केले असून परिसरातील नागरिकांनी देखील समाधान व्यक्त केले आहे. सदरची कारवाई छावणी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आर व्ही शेगर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Bhagwan Khandu Koli, police head constable Bharat Gangurde, police head constable Sharad Bhushanar, police Naik Prasad Desale, police Naik Kailas Chauthamal, police Naik Shantilal Jagtap, police शिपाई संदीप राठोड यांनी केली असून गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Sunil Kunhade हे करत आहेत. नमूद दोन्ही आरोपितांना दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस पावेतो पोलीस कस्टडी रिमांड मिळाला आहे.